गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे शनिवार. शनिवार म्हटलं की आम्ही सॅटर्डे संडे ऑफ असेल ज्या दिवशी त्या दिवशी आम्ही शक्यतो सॅटर्डेला बाहेर जायचं प्लॅन ठरवतो. तर आज आम्ही ठरवला होता प्लॅन, पण पुरंदरला जायचं ठरलं होतं काल, पण ते काही कारणास्तव कॅन्सल झालं. मग म्हटलं धायरेश्वरला जायचं होतं आम्हाला किती दिवसाचं, म्हटलं जाऊन यावं, वेळ आहे तर. मग ठरलं होतं आज जायचं धायरेश्वरला. मग काय आज त्यांचा शनिवार असतो, त्यामुळे साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता मी. मग सकाळी उठून मी आंघोळ वगैरे करून घेतली, त्यांना साबुदाणा खीर, साबुदाणा खिचडी बनवली आणि साईड बाय साईड कानासाठी साबुदाणा भिजलेला होता. तर मग म्हटलं खीर बनवून घ्यावी, त्याला आवडते साबुदाणा खीर. मग त्याच्यासाठी साबुदाणा, त्याला कपडे घालून घेतले लगेच. म्हटलं देवपूजा पण करून घ्यावी. देवपूजा करायला घेतली पटकन फास्टमध्ये. आज खूप फास्टमध्ये देवपूजा केली मी. देवपूजा केली आणि अचानकच आमच्याकडे पाहुणे आलेले होते. मग काय त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवला आणि पटकन आम्ही दोघं पण रेडी झालो. बघा कान्हा कसा गॉगल वगैरे घालून रेडी आहे. शूज वगैरे अगोदरच त्यांनी घालून ठेवले होते. मग काय गेलो गाडीवरती आणि खूप ऊन झालं होतं, 12:30चा टायमिंग झाला होता आम्ही गेलो त्यावेळी. मग काय जिथं पॉसिबल होईल तसं व्लॉग घ्यायचा प्रयत्न केला आहे मी. हे बघा विमाननगरच्या तिथून ट्रॅफिक नव्हती ना, त्यामुळे तिथं घेता आला मला ब्लॉग. आणि परत कॅम्पमध्ये गेल्यावर मुद्दामून घेतली मी ही झुकलेली जी बिल्डिंग आहे ना अशी, त्यामुळे बघा तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेली असेल ही झुकलेली बिल्डिंग. ही कॅम्पमध्ये आहे पुण्यात. सो आम्ही असं गेलो समोर, मग काय मंदिराच्या तिथे गेलो. कान्हा झोपलाच होता थोडा. मग गेलो आतमध्ये तिथे वरती आणि ते जवळपास 3 ते 4 वर्षाच्या नंतर मी ह्या मंदिरात आले होते दर्शनासाठी. आम्ही दोन पिंडीचा महादेव आहे इथे आणि मोबाईल अलाउड नव्हते करत म्हणून मी असं एकदम क्लिअर व्हिडिओ नाही घेता आला मला व्यवस्थित असा, तरी घेतलं आहे थोडासा मी. हे असं महादेव आहे. दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर बसलो थोडा वेळ. वडाचे पिंपळाचे झाडं होते तिथे, ते सावलीला बसलो थोडा वेळ. आणि कान्हा असा फिरत होता तिथे, इकडे तिकडे खेळत होता. थोडासा खेळला तो, बनाना घेतले होते त्याच्यासाठी सोबत, बनाना खाऊ घातले त्याला. आणि त्यानंतर मग आलो दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो. येताना पण काय तेच ट्रॅफिकच होती येताना पण. मग थांबलो, म्हटलं नाश्ता करावा थोडासा.
मग थांबलो. त्यांना उपवास असल्यामुळे त्यांनी फ्रेंच फ्राईज घेतले आणि कानाला तर फ्रेंच फ्राईज खूप आवडतात. मग काय, मी सँडविच मागवला होता. सँडविच येईपर्यंत मी पण यांना कंपनी देत होते खाण्यासाठी फ्रेंच फ्राईज. दोघं पण खात होते ते, मी पण खात होते. मग आलं फ्रेंच सँडविच आणि मग मी सँडविच एन्जॉय केला, खाल्ला, थोडंफार नाश्ता केला. हे गेले होते चहा घ्यायला, तिथं चहा घेतला त्यांनी. हा कान्हा वेट करत होता पप्पा या म्हणून. असा होता आमचा आजचा दिवस. तर भेटूयात आपण नेक्स्ट.